अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka. Welcome back to Priyanka's all content. Reports normal आहेत पण तरी बाळ होत नाही आहे. काय होत आहे काही कळतच नाही आहे. असा काय प्रॉब्लेम आहे की ज्याने मला मूलबाळ होत नाही आहे? याचं उत्तर तुम्हाला माहीत नाही. तर आज आपण अशी एक सेवा पाहणार आहोत की जी तुम्ही मनापासून केलीत, अगदी तळमळीने केलीत तर ही सेवा केल्यापासून एक महिन्यामध्ये तुम्ही प्रेग्नेंट राहाल. तुमचे प्रेग्नेन्सीचे रिपोर्ट पॉझिटिव्ह येतील. पण आपण जी सेवा जाणून घेणार आहोत ती अगदी मनापासून श्रद्धेने तुम्हाला करायची आहे आणि त्याचे चमत्कार तुम्हाला अनुभवायचे आहेत. ही सेवा तुम्ही कुठल्याही महिन्यातील गुरुवारी सुरू करायची आहे. गुरुवार हा दत्त महाराजांचा वार असतो आणि ही सेवा दत्त महाराजांची असल्यामुळे ही सेवा आपल्याला गुरुवारी करायची आहे. देवघरामध्ये नित्यपूजा केल्यानंतर तुम्हाला एक पाट किंवा चौरंग त्या ठिकाणी ठेवायचा आहे. त्यावरती तुम्ही वस्त्र अंथरा, दत्त महाराजांचा फोटो त्या पाटावरती किंवा चौरंगावरती ठेवा. दत्त महाराजांना गंध लावा, पिवळे फूल वाहा किंवा पिवळ्या फुलांचा हार म्हणजे झेंडूचा हार असेल तर तो तुम्ही तिथे दत्त महाराजांना घालू शकता. धूप दीप अगरबत्ती लावून घ्या, अक्षता वाहा. दत्त महाराजांना पिवळ्या खाण्याच्या पदार्थांचा नैवेद्य ठेवायचा आहे. म्हणजे जसं की लाडू, पेढे, पिवळा शिरा असं कशाचाही नैवेद्य म्हणजे जे पिवळा पदार्थ असतो त्याचा नैवेद्य तुम्ही ठेवा. ही सेवा तुम्ही गुरुवारी कधीही करू शकता, म्हणजे त्याच्यासाठी वेळेचं कोणतंही बंधन नाही. तुम्ही तुमच्या वेळेनुसार सकाळी, दुपारी, संध्याकाळी किंवा जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा ही सेवा तुम्ही गुरुवारी करायची आहे. ही सेवा करण्यापूर्वी आपल्याला संकल्प करायचा आहे. तुम्हालाही माहिती आहे की कुठलीही सेवा संकल्प केल्याशिवाय सिद्धी प्राप्ती होत नाही. ही सेवा करण्यासाठी तुम्हाला आसनावरती बसायचं आहे. तुम्हाला माहिती आहे का, संकल्प केल्यावरती 50% आपली ती सेवा तिथे सिद्धी होत असते. त्यामुळे कुठलीही सेवा करताना सर्वात आधी आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी तुम्ही उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्या, एक फूल घ्या, हळद कुंकू घ्या, अक्षता घ्या. दत्त महाराजांना तुम्ही तुमचं नाव, तुमचं गोत्र, तुम्ही कुठे राहता, तुम्ही कशासाठी ही सेवा करणार आहात ते सांगा. तुमचं गोत्र तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही काश्यप बोला. तुम्ही दत्त महाराजांना सांगा की दत्त महाराज, मला मूलबाळ होत नाहीये, मला गर्भधारणा राहत नाहीये, मला गर्भधारणा राहू द्या, माझे रिपोर्ट्स नॉर्मल येऊ द्या, मी खूप हॉस्पिटल, खूप उपचार केले आहेत, खूप प्रयत्न केले आहेत, आता मी मनातून हारले आहे, मला यामध्ये कोणीच मदत करू शकत नाही, मला आता फक्त तुम्हीच दत्त महाराज मूलबाळ देऊ शकता, मी पूर्णपणे तुम्हाला शरण आले आहे, माझं सर्वस्व पणाला लावून मी ही सेवा करणार आहे, मी पूर्णपणे तुम्हाला शरण आलेले आहे, मला मूलबाळ होऊ द्या, मी आजपासून तुमची इतक्या दिवसांसाठी, महिन्यांसाठी सेवा करणार आहे आणि मी मोठ्या थाटामाटामध्ये जेवढं तुम्ही संकल्प केलेला आहे तेवढ्या म्हणजे महिन्याचा असेल, दिवसांचा असेल, त्या शेवटच्या गुरुवारी तुमचं थाटामाटात अगदी उत्साहामध्ये उद्यापन करेल आणि दत्त महाराजांच्या सेवेला सुरुवात करायची असा तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि दत्त महाराजांच्या सेवेला सुरुवात करायची आहे. आयुष्यातील कुठलाही प्रॉब्लेम असेल जो माणसाने किंवा माणसाकडून सोडवणं शक्य नाही, अशा संकटावर, अडचणींवर प्रभावी अशी ही सेवा आहे. मग तुम्ही विचार करा की किती पॉवरफुल ही सेवा असेल. दत्त महाराजांच्या समोर तुम्हाला बसायचं आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुम्हाला 2 अगरबत्ती लावायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा त्या अगरबत्ती संपेपर्यंत जप करायचा आहे. या मंत्रामध्ये, या सेवेमध्ये एवढी ताकद आहे हे मी तुम्हाला सांगूच शकत नाही. ज्या गोष्टीचे सोल्युशन या जगातील लोकांकडे, जगाकडे नाहीये, त्या गोष्टीचे सोल्युशन या सेवेमध्ये आहे आणि याचा तुम्ही स्वतः अनुभव घ्याल. तुम्ही ही सेवा सुरू केली की ही सेवा कितीही दिवसांची, म्हणजे समजा तुम्ही 30, 60, 90 दिवसांचा संकल्प केला असेल किंवा तुम्ही 11 गुरुवार, 21 गुरुवारचा संकल्प केला असेल, पण जेव्हा तुम्ही ही सेवा कराल, तुम्ही जेव्हा ही सेवा सुरू केली आहे त्याच महिन्यामध्ये तुमचा प्रेग्नेन्सीचा रिपोर्ट पॉझिटिव्ह येईल. इतकी प्रभावशाली ही सेवा आहे. फक्त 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 मनापासून आणि अगदी शरण जाऊन तळमळीने ही सेवा करा. जेव्हा तुम्ही श्री गुरुदेव दत्त हा मंत्र म्हणता त्यावेळेला तुमच्यामध्ये आणि दत्त महाराजांच्यामध्ये कोणीही आलं नाही पाहिजे. हा मंत्र म्हणताना दत्त महाराजांच्या डोळ्यामध्ये पाहून तुम्हाला म्हणायचं आहे. बाहेर कोण आले, आजूबाजूला काय चालले हेही आपल्याला कळलं नाही पाहिजे. एवढं तुमचं दत्त महाराजांकडे लक्ष असलं पाहिजे, म्हणजे एवढं तुम्ही एकाग्र झालं पाहिजे. मग बघा एक महिन्यात तुमचा रिपोर्ट कसा पॉझिटिव्ह येतोय. कंटिन्यू 11 गुरुवार, 21 गुरुवार किंवा 30 दिवस, 60 दिवस, 90 दिवस जसं तुम्ही संकल्प केला आहे तशी ही सेवा करायची आहे. म्हणजे असं नाही की आता या गुरुवारी जर आपण संकल्प केलाय तर डायरेक्ट पुढच्या गुरुवारीच करायचा असं नाही. तुम्ही या गुरुवारी संकल्प केलाय तर तुम्हाला कंटिन्यू ही सेवा, जसं तुम्ही 11 गुरुवार, 21 गुरुवार, 30 दिवस, 60 दिवस जेवढं तुम्ही संकल्प केलाय त्यानुसार करायचे आहे. म्हणजे डेली तुम्हाला ही सेवा करायची आहे. म्हणजे आपण गुरुवारी जर ही सेवा केली तर पुढचा गुरुवार येईपर्यंत त्याच्यामधले जे वार आहेत त्या वारीही तुम्हाला ही सेवा करायची आहे. म्हणजे डेली तुम्हाला जर तुम्ही 11 गुरुवारचा संकल्प केला आहे तर या गुरुवारपासून जर तुम्ही सुरुवात केली तर या गुरुवारपासून 11 गुरुवार पूर्ण होईपर्यंत डेली तुम्हाला ही सेवा करायची आहे. गुरुवार गुरुवार सोडूनही इतर दिवशीही तुम्हाला ही सेवा स्किप न करता करायची आहे. ही सेवा करताना विश्वास ठेवा, या सेवेने 100% मला मूलबाळ होणारच, माझे प्रेग्नेन्सीचे रिपोर्ट नॉर्मल येणारच, मला प्रेग्नेन्सी राहणार, जगातली कोणतीही ताकद मला अडवू शकणार नाही, कोणी काहीही जादूटोणा केला असेल तरीही तो निघून जाईल.
आणि या दत्त महाराजांच्या सेवेमुळे मला मूलबाळ होणारच आहे असा पॉझिटिव्ह विचार, असं सकारात्मक तुम्हाला राहायचं आहे. तुम्हाला रोज पूजा मांडण्याची गरज नाही. ज्या दिवशी तुम्ही पहिल्या गुरुवारी ही सेवा करणार आहात त्या दिवशी पूजा मांडा व संकल्प घ्या आणि दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही देवघरामध्ये आसनावरती बसा, दत्त महाराजांच्या फोटोसमोर बसून 2 अगरबत्ती लावून तुम्ही जप सुरू करायचा आहे. जप सुरू करण्यापूर्वी दत्त महाराजांना सांगायचं आहे की मी या यासाठी ही सेवा करत आहे, नमस्कार करूनच जप सुरू करायचा आहे. आणि ज्यावेळी तुमची अगरबत्ती संपेल त्यावेळी पुन्हा एकदा तुम्हाला दत्त महाराजांना सांगायचं आहे की दत्त महाराज, मी या या गोष्टीसाठी तुमची ही सेवा करत आहे, मला प्रचिती द्या. दत्त महाराजांना पूर्णपणे शरण जायचं आहे, पूर्ण मनाने तनाने त्यांच्यापुढे आपल्याला झुकायचं आहे आणि महाराजांना विनंती करायची आहे. ज्यावेळी अगरबत्ती संपेल, आपला जप पूर्ण होईल, त्यावेळी महाराजांना नमस्कार करून त्या अगरबत्तीची जी विभूती आहे ती आपण आपल्या कपाळाला व नाभीला लावायची आहे व आपल्या नवऱ्याच्याही कपाळाला व नाभीला लावायची आहे. आणि थोडीशी चिमूटभर विभूती दत्त महाराजांचं नाव घेऊन तुम्ही तुमच्या जिभेवरती ठेवा, म्हणजे तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे, तुम्हाला प्रेग्नेन्सी राहिली आहे असा विचार मनात धरून ती विभूती तुम्हाला सेवन करायची आहे आणि त्याचे अनुभव, त्याचे चमत्कार तुम्हाला स्वतःला पाहायचे आहे. दत्त महाराजांची ही सेवा अगदी शरण जाऊन तळमळीने कळकळीने महाराजांकडे विनंती करा की या जगामध्ये आता फक्त आणि फक्त तुमच्यावरती, तुमच्याकडूनच मला आशा आहे, तुमच्याकडे मी पूर्ण तन मनाने शरण आलेले आहे, माझी ही इच्छा पूर्ण करा आणि बघा तुम्हाला त्याचे कसे चमत्कार येतात. आणि ज्यावेळी तुम्ही ही सेवा कराल तुम्हाला तुमचे अनुभव कमेंट्समध्ये शेअर करायला विसरायचं नाही आहे. कमेंट्समध्ये तुम्ही तुमचे अनुभव नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही इतर सर्वांशी शेअर करा, म्हणजे ज्या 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 स्त्रिया या प्रॉब्लेममध्ये आहेत किंवा मुलबाळ होत नाही आहेत म्हणून खूप टेन्शनमध्ये आहेत, हार मानलेली आहे, त्यांनाही त्याचा खूप उपयोग होईल आणि कदाचित तुम्हीही त्याच्यामुळे पुण्याचे भागीदार ठराल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. Bless you all.